नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. एक दोन तीन चार हा आगामी सिनेमा आपल्या भेटीस येतोय आणि त्याच्यात यशराज मुखतेची ही I think पहिलीच फिल्म आहे आणि त्याच्यामध्ये तो संगीत देतोय आणि सौरभ भालेराव सुद्धा आता माझ्यासोबत आहेत. अं, खरं तर एक यंग आणि अं, आत्ता नव्याने तो संगीत अं, क्षेत्रात आलाय. नाही, यंग आहेच, परंतु एक अनुभव पाठीशी असतो ना, त्याचा एक अं, ब- ती तुलना होऊ शकत नाही.
हो, अनुभव आहे.
सो तो एक भाग असतो. सो जेव्हा तुम्हाला कळलं की हा तुमच्यासोबत किंवा हे तुमच्यासोबत काम करणार आहे, तेव्हा तुमच्यात काही कॉलवर बोलणं झालं किंवा काही तुमची देवाणघेवाण झाली का?
नाही नाही, प्रत्येक इंडिव्हिज्युअली दिग्दर्शकाचा कॉल प्रत्येकाला गेला होता. माझ्या सिच्युएशन साठी जे गाणं करायचं होतं त्याचा मला कॉल आला होता, तेवढं मी करून दिलं. बाकीचं त्यांना जो कॉल गेला त्यांनी करून दिला.
हो, म्हणजे मी अ, आम्ही ऍक्च्युली आम्ही आज पहिल्यांदा असे भेटतोय.
मला खूप नंतर कळालं. पहिल्यांदा भेटतो.
पण मग असं होत नाही का की आता अं, पूर्वी कसं एक फिल्म म्हटलं ना तर एक तिकडे कंपोजर असायचे, एक प्रोड्युसर, म्युझिक प्रोड्युसर असायचे आणि ते होल फिल्म ते कंपोज करायचे किंवा संगीत द्यायचे त्याला. आता थोडंसं मराठीत हिंदीमध्ये पण दिसतंय की एकाच फिल्मसाठी मल्टिपल कंपोजर्स काम करतात. त्याच्यामुळे माझं निरीक्षण आहे क्रिटिक म्हणून की तिथे थोडंसं म्युझिकली एक हे दिसतो, ब्रेक दिसतो किंवा थोडंसं त्याच्यामध्ये ऑफकोर्स दिसणार, कारण प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं आहे, त्याचं प्रोडक्शन वेगळं आहे.
साऊंड मध्ये
सो याच्यामध्ये तसं काय होणार आहे का किंवा तशी काळजी तुम्ही घेतलेली? कारण आता याच्यावरून कळतं की तुम्ही याआधी भेटलाच नाहीत आणि आपापलं काम केलेलं. सो अशी अपेक्षा आम्ही ठेवावी.
फ्रँकली ह्यांनी जे गाणं केलेलं ते मी मूवी बघतानाच ऐकलं होतं. सो आमचं मेन
आता तेच बोलणं आलं आमचं की अं, जसे आधी पहिलं एक गाणं केलं लव चुंबक, त्याच्याने एक टोन सेट होऊन जातो आणि तो टोन सेट झाल्यावर गुगली जर तुम्ही ऐकाल अल्बम मधलं गाणं तर ते त्या झोन मधलंच आहे. तुम्हाला अल्बम ऐकताना असं नाही वाटणार की हे तू- काहीतरी वेगळंच वेगळं वेगळं आहे, तर तसं नाहीये. तर एक पूर्ण ऍटमॉस्फिअर एका अं, एक जो साऊंडस्केप बनतो एका फिल्मचा तो त्यात ह्यांनी मेंटेन केलाय.
सौरभला म्हणजे तुझ्याशी मॅच करून घ्यावं लागले.
हो, मॅच पेक्षा आम्ही दोघंही I think music ही गोष्ट म्युच्युअल रिस्पेक्ट मध्ये असते की कोण कसं करतं आणि ते सो ते ऐकलं.
पण आपली एक शैली असते ना, आपल्याला वाटतं असं.
अर्थात अर्थात पण ज्या पद्धतीने ते गाणं अपबीट होतं आणि त्याचे एक मॅडनेस त्यामध्ये लिरिकली असो किंवा ते, तर तोच मेंटेन करायचा की एक अल्बम ऐकताना एक सगळं होमोजेनस वाटेल.
आणि ते दिग्दर्शकाचं जास्त श्रेय असतं की सगळं त्या बाउंड्रीमध्ये ठेवायचं की मला काय ब्रीफ द्यायचं, त्यातनं साऊंड कुठला येतोय किंवा कुठले ड्राफ्ट रिजेक्ट करायचे याचे अधिकार त्याला असतो. तर त्याच्यामुळे ते बनून येतोय एकत्र एक एका ह्याच्यातनं आले असं वाटतं.
निश्चित. पण आता तू हे बोलतोय म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. तू एक उडता पक्षी आहेस, तुला कोणी असं चौकटीत बांधत नाही. पण आता फिल्म आल्यानंतर एक चौकट येते नाही का, दिग्दर्शक सांगणार, मग प्रोड्युसर सांगणार, पण आता तूच म्हणतोयस तर म्हणून मी तुला हे विचारतो.
नाही, मी तुम्हाला सांगतो,
सो तसं काय दडपण आलं होतं का? कारण तू तुला तुझ्या मनासारखं करायचं असतं?
नाही, माझ्या मनासारखं असं जमत नाही. जेव्हा मी ब्रँडचे जिंगल्स पण करतो ना, तर ते असं नसतं पक्षीसारखं उडता येत नसतं.
ओके,
कुठल्याही कुठल्याही गोष्टीचे ज्याच्या बदले तुम्हाला पैसे दिले जातात तेव्हा ते बंधनं असतातच, त्याच्या बंधनासोबतच ते ते बंधनाचेच पैसे दिले जातात. सोशल मीडिया कॉन्टेंट असतं, सोशल मीडिया कॉन्टेंट मध्ये मी काही करू शकतो, नाही आवडलं तर डिलीट करू शकतो, जे मनात असेल ते करू शकतो. पण जेव्हा फिल्म येते किंवा ब्रँडसाठी जिंगल्स करतो त्यात तर ते बंधनं असतातच आणि ते पाळायलाच पाहिजे. पण म्हणजे कुठल्याही चांगल्या कंपोजरने ते पाळायलाच पाहिजे.
निश्चितच. पण आता थोडंसं सोशल मीडिया, आता हे हे जे कॉम्बिनेशन दिसतंय खूपच वेगळं आहे ऍक्च्युली. इथे खूप सोशल मीडियाचा प्रभाव आहे, तुमच्यात तसा नाहीये कारण तुम्ही त्या बॅकग्राऊंड मधून आलेला आहात. सो हे जे सगळं तुम्ही पाहता एक त्या चौकटीच्या बाहेर जाऊन किंवा त्या त्या सर्कलच्या बाहेर जाऊन, तू कसं बघता या सगळ्या एकंदरीत इंडस्ट्री विषयी किंवा हे जे उभरते इंडस्ट्रीमध्ये येत आहेत आता सोशल मीडिया थ्रू किंवा त्यांना एक प्लॅटफॉर्म आहे, त्या प्लॅटफॉर्मकडे आणि त्या प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्यांकडे तुम्ही कसं बघता?
I think platform तर आहेच, म्हणजे सर्वांना पण आहे, पण मला एक नक्की वाटतं की ह्याचं म्युझिक किंवा ओव्हरऑल जी त्याची स्टाईल आहे ना, ही फिअरलेस आहे.
ओके,
की तो त्याचं जे मांडतोय ते इतकं फिअरलेस पद्धतीने मांडू शकतोय आणि खूप इंटरेस्टिंगली तो त्यामध्ये क्वर्क आणण्याचा प्रयत्न असेल, साऊंड वरती छोट्या छोट्या गोष्टी, हे आम्हालाच ऐकल्यावरती एकमेकांबद्दल जाणवतं. जसं मगाशी म्हटलं की याचं गाणं ऐकल्यावरती मला ते सगळे फॅक्टर्स लक्षात आले की यांनी काय काय कसं कसं केलंय. आणि मग ते एका मूवी मध्ये जर का आम्ही दोघं एकत्र आहोत तर ते ऍक्च्युअल साऊंड ट्रॅक म्हणूनच वाटलं पाहिजे. मग ती जबाबदारी उद्या मी जरी गेलं आणि त्यांनी असं केलं तरी we know की music is our ultimate respect thing. So ते नक्कीच की प्लॅटफॉर्म आणि याच्यामुळे आम्ही एकमेकांचं ऐकू नाही, मी तर याचं लिटरली लॉकडाऊन पासून किंवा त्याच्याही आधी आम्ही ऐकत आलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे काय मॅडनेस आहे त्याच्या म्युझिकमध्ये. सो तो एक आयडिया आधीपासून असतो because of social media आणि which helps.
तू या भूतकाळाला कसं बघायचंस?
भूतकाळ नाही हो, आम्ही आता सोबतच केलंय का, इतका पण भूतकाळ नाही.
नाही, आता नाही, तो जो एक
हा, कुठला भूतकाळ म्हणजे?
म्हणजे आता जी सोशल मीडिया आलेली आहे त्याच्यातून एक प्लॅटफॉर्म आपल्याला आहे. पूर्वी रियालिटी शोज होते, आज आजही आहे रियालिटी शो, त्याच्या आधी काय होतं, कसं होतं, ह्याची तुलना तौलनिक तू कसं बघतोस?
नाही, मी तेच म्हणलो, मी तेच म्हणालो की आता समजा सोशल मीडिया नसतं तर मी तिकडे संभाजीनगरात बसून गाणे बनवतोय, मी आहे संभाजीनगर, तर तिकडे बसून गाणी बनवली असती आपल्याच रूम मध्ये.
संभाजीनगर.
आणि मग ह्यांना कधी कळालं असतं की समजा मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये एक चित्रपट बनतोय, त्यांना कसं कळालं असतं की बाबा तिकडे एक मुलगा आहे ना, तो याच्याकडे जे गाणं, तो कदाचित ह्या पिक्चरमध्ये गाणं करू शकतो. तर ते तेव्हाच होतं की मी काहीतरी सोशल मीडियावर टाकलं आणि त्यांनी मला सांगितलं, पण बघता बघता मला वाटलं की यार आपल्या ह्या सिच्युएशनसाठी हा चांगला असेल. मग सोशल मीडिया नसतं तर मला ही ही संधी मिळाली नसती. मी पुढे अजून जे काही काम करतोय तर सोशल मीडियामुळेच ते मला, आणि मी शिकलो पण आहे, म्हणजे मी शिकलो पण युट्यूबवर.
हा, I think talent पण तेवढाच महत्वाचा.
की मी माझं अगदी स्पीकर कसा लावायचा आणि त्याचं फेसिंग काय असायला पाहिजे हे मी युट्यूबवरनं शिकलोय. तर मी शिकणं पण माझं युट्यूबवरनं झालंय आणि मला जे संधी आता मिळत आहेत त्या पण मला इंटरनेटमुळेच साध्य झाली.
हा शेवटचा प्रश्न तुला असा विचारायचा आहे. मगाशी तू म्हणालास की तुझ्यावर ए आर रेहमान यांचा प्रभाव आहे आणि अं, माझ्या पॉइंट ऑफ व्ह्यू जेव्हा मी बघतो, अनेक जण म्युझिक कंपोजर किंवा म्युझिक अरेंजर पेक्षा म्युझिक प्रोड्युसर म्हणून जास्त नाव लावतात. म्युझिक प्रोड्यूस खूप आधी घडून गेले किंवा करतायत, प्रभाव झाल्यानंतर सुद्धा ते आपलं राहत नाही असं तूच म्हणालास तिकडे. मग आपण म्युझिक प्रोड्युसर म्हणून लाव लावा लावावं की कंपोजर म्हणून लावा की अरेंजर म्हणून लावा, तुमचं काय मत आहे?
तुमचं सांगा माझं.
I think म्हणजे जसं तुम्ही नाव घेतलं, रेहमान सर स्वतःच कंपोजर, अरेंजर, प्रोड्युसर आहे आणि हा खूप मोठा फॅक्टर आहे. जसं म्हणजे ह्याच्यात पण सगळं ते टॅलेंट आहेच की तो स्वतः वाजवतो, पियानो वाजवतो, वेगवेगळे रिदम्स क्रिएट करणं, त्यावरती कंपोज करणं. सो हे खूप आपल्याकडे हाती असलेले एका आर्टिस्टकडे ते गिफ्टेड टूल्स आहेत, जे मला वाटतं की स्वतः गाणं क्रिएट करून त्याच्यामध्ये गिटार्स कसे आलं पाहिजे, हे काय वाजलं पाहिजे किंवा कुठे अजून गाणं छोटं वाटलं पाहिजे. सो I am sure त्यालाही ते एक गाणं झालं की आठवडाभरती त्याची एक प्रोसेस चालूच असते. स्वप्नात पण ते गाणं येतं की आता इथे कट करू, इथे अजून काहीतरी इंटरेस्टिंग करू. तर ते आपण स्वतः म्युझिक प्रोड्युसर, अरेंजर असलो ना की ह्या गोष्टी खूप इझिली करता येतात.
तुझं काय मत?
नाही, बरोबर, त्यांचं जे म्हणणं आहे ते एक्झॅक्टली बरोबर आहे की अरेंजमेंट, आता त्याला वेगळे वेगळे नावं आहेत. तर तुम्ही प्रोग्रामर म्हणा, अरेंजमेंट म्हणा, म्युझिक कंपोजर म्हणा, ती गोष्ट काय की कोणाला आयडिया आली, काही काही लोक असं करतात, चाल लावतात आणि मग म्युझिक प्रोडक्शनसाठी दुसऱ्याला देतात. ते मी केलेलं आहे, पण दुसऱ्यांच्या चालींना मी प्रोडक्शन केलेलं आहे. तर तसंही करतात, पण प्रत्येकाची प्रोसेस आपली आपली आणि त्याला काही असं हे नाही ना की रूल नाही. That is the best part की हे असं असतं आणि ह्याला अरेंजमेंटच म्हणायचं आणि ह्याला काही असू शकतं. तर
ठीक आहे, पण छान वाटलं. साऊंड एक छान वेगळा वाटतोय आणि तो थोडासा या पिरियडमध्ये मॅच होणार आहे. आणि खूप खूप स्वागत तुझं मराठी इंडस्ट्रीमध्ये. यापुढेही तुझं काम बघत राहू आम्ही, ऐकायला मिळेल, बघायला मिळेल आणि पुन्हा मुलाखती करायला मिळते. दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल.
Thank you so thank you so much.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.